मतदार जनजागृती करण्याकरिता अमरावती जिल्ह्याचे ब्रँड अँबेसिडर म्हणून शंकरबाबा_पापळकर यांची निवड करण्यात आली आहे. गुलशन टॉवर येथील बुलढाणा अर्बन बँक येथे जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येथे बोलताना शंकरबाबा_पापळकर यांनी अमरावती जिल्ह्याचे नाव मोठं करायचं आहे, खरी क्रांती इथून सुरू होते, 100% मतदान करायचे असं आवाहन शंकरबाबा_पापळकर यांनी नागरिकांना केलं आहे. PWD सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल यांच्या मार्गदर्शनात मतदान जनजागृती करण्यात येत असून मूकबधीर अपंग व्यक्तींनी मतदान कशा पद्धतीने करायचे याचे प्रशिक्षण देण्यात आलं आहे.
तर याविषयी तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आणि काय सांगणार आहे नागरिकांना मतदान?
मी कॉर्नर मीटिंगच्या माध्यमातून या मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो आणि याचनासुद्धा करतो का त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं. कारण का या जास्तीत जास्त मतदान केल्यानं आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये 90% जर मतदान केलं तर भारतामध्ये आपल्या अमरावती शहराचं नाव पहिलं नंबर होईल. हे फार मोठे आहे, अभिमानानं सांगतील. आमचे मुलं तिकडे आहेत, काही लोकांचे मुलं बाहेरगावला आहेत, मुली बाहेरगावला आहेत, बाहेरगावच्या सुना इथे आल्या आहेत, त्याही म्हणतील, बँकेवाले सगळे भारतातले बँकवाले म्हणतील का साला बुलढाणा अर्बन बँकेने केलेलं आहे. आणि 90% मतदानाचं मी आवाहन का केलं आहे का आपल्याला जास्तीत जास्त मतदान केलं तर लोकशाही मजबूत होईल. लोकशाही मजबूत झालं तर देशामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. तरुणांना एक फार मोठी संधी उपलब्ध होईल आणि नावाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जनजागृतीप्रमाणे महाराष्ट्र शासनाने मला ब्रँड अँबेसिडर केलं म्हणून माझं कर्तव्य आहे. मी विकलांग लोकांची सेवा करतो. 88 माझ्याकडे विकलांग आहे, 88 लोकांनासुद्धा मी या ठिकाणी मतदानाला घेऊन जाईल असं सगळ्यांना आश्वासन दिलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 10,000 जे मुखबधीर आहेत ते विकलांग लोक आहेत, त्यांना मतदान चा अधिकार आम्ही मिळवून दिलेला आहे, ते सुद्धा विकलांग करतील. मी अधिक यांच्या माध्यमातून सिटी न्यूजच्या माध्यमातून विनंती करेल का अपंग लोकांना जाऊन त्यांना मतदानासाठी आणा. काही घरी असतील, काही कामाला असतील, काही बिमार असतील, इरविन दवाखान्यामध्ये भरती असतील, 10 मिनटं तरी डॉक्टरची परमिशन घेऊन त्यांना मतदानाला आणा. आणि ही कळकळीची विनंती आहे का मतदानाला प्रवृत्त करून त्या ठिकाणी त्यांना 26 एप्रिलला मतदान करायला लावा अशी मी जाहीर आवाहन करतो.